Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज. खऱ्या अर्थानं कळवण, दिंडोरी, देवळा, सटाणा, सुरगाणा या तालुक्यांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि एकंदरीत त्या ठिकाणी बळीराजा पावसाळी हंगामासाठी कामाला लागलेला आहे आणि त्यातच आता खतं असतील, बिया बियाणे असतील या संदर्भात तो दुकानदाराकडं जाणार आहे आणि दुकानदारांनी कशा पद्धतीनं बियाणांचं वाटप केलं गेलं पाहिजे, विक्री केली गेली पाहिजे, त्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत उपविभागीय कृषी अधिकारी अशोक डंबाळे साहेब आहेत. त्यांच्याशी या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. साहेब, आपलं महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये स्वागत आहे. एकंदरीत 7 जून उलटलेला आहे, पावसाला सुरुवात झालेली आहे, बळीराजा आता मशागतीच्या कामाला लागेल. यावेळेस शेतकरी दुकानदारांना बळी पडू नये आणि बोगस बियाणे असतील, खतं असतील, त्यासाठी शेतकऱ्यांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने दुकानदारांनी देखील शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन करणं अपेक्षित आहे?
नमस्कार. उपविभागीय कृषी अधिकारी कळवण या कार्यक्षेत्रामध्ये कळवण, दिंडोरी, देवळा आणि सुरगाणा या 4 तालुक्यांचा समावेश होतो. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं बियाणं, रासायनिक खते आणि कीटकनाशके या तीनही महत्त्वाच्या निविष्ठा आहेत आणि या निविष्ठा शेतकऱ्यांना वेळेत आणि योग्य दर्जाच्या आणि योग्य किमतीत मिळणं अपेक्षित आहे. या दृष्टीनं कृषी विभागाने प्रत्येक तालुक्यामध्ये भरारी पथकाची नेमणूक केलेली आहे. या पथकामार्फत कृषी सेवा केंद्रांची तपासणी करण्यात येते आणि ज्या काही त्रुटी आढळून आल्या या दृष्टीनं कारवाई करण्यात येते. शेतकरी बांधवाच्या दृष्टीनं बियाण्याच्या बाबतीत बोलायचं झाल्यास योग्य दर्जाचं बियाणं आवश्यक असणं आवश्यक आहे. तर यासाठी शेतकरी बांधवांनी बियाणं खरेदी करताना त्याचं पाकिटाचं वेष्टन व्यवस्थित आहे का नाही ते पाहणं आवश्यक आहे. तसेच बियाणं खरेदी करताना पक्की पावती घेणं आवश्यक आहे. याचबरोबर रासायनिक खताच्या बाबतीतही जे काही शासनाने दर ठरवून दिलेले आहेत या दरानेच शेतकऱ्यांना रासायनिक खताची विक्री होणं अपेक्षित आहे आणि रासायनिक खताच्या बाबतीत शेतकऱ्यांनी पक्की पावती घेणं आवश्यक आहे. याचबरोबर कृषी सेवा केंद्राचे जे मालक आहेत यांनीसुद्धा शेतकऱ्यांना योग्य दर्जाच्या निविष्ठा देणं अपेक्षित आहे. पक्कं बिल शेतकरी ज्यावेळेस निविष्ठा खरेदी करतात त्यावेळेस शेतकऱ्यांना देणं आवश्यक आहे. तसेच त्यांच्याकडे जो काही कृषी निविष्ठा शिल्लक आहेत तर त्यांच्या निविष्ठाच्या बाबतीत जो नोटीस बोर्ड आहे त्या नोटीस बोर्डवर उपलब्ध असलेल्या निविष्ठाची माहिती अद्ययावत ठेवणं आवश्यक आहे.
सर, बऱ्याच वेळा असं होतं का शासनाकडून जे बियाणं पुरवलं जातं, कृषी केंद्र संचालकांकडनं त्याच्यात मिक्सिंग केल्याचे प्रकार देखील बऱ्याच वेळा समोर आलेले आहेत. त्यामुळे बियाण्याची उगवण क्षमता जी असते ती कमी होते. त्यासाठी शेतकऱ्यांनी काय काळजी घेणं आवश्यक आहे आणि दुकानदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, बियाण्याच्या बाबतीत शेतकऱ्यांनी सीलबंद पाकिट जे आहे त्या पाकिट पाहूनच खरेदी करणं अपेक्षित आहे आणि कृषी सेवा केंद्राच्या बाबतीत असा प्रकार घडता कामा नये आणि तसं काही आढळून आल्यास नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल.
सर, सोयाबीनचं बियाणं आपल्यामार्फत वाटप होतं, परंतु ते बऱ्याचशा शेतकऱ्यांना किंवा गावागावात ते माहिती होत नाही. यासाठी काय मार्गदर्शन करणं कृषी सहाय्यकांनी गरजेचं आहे गावात गावात जाऊन, त्याबद्दल आपण काय सांगाल?
सोयाबीनच्या बाबतीत बोलायचं झाल्यास शासनाची जी योजना आहे गळीत धान्य विकास कार्यक्रमाची, या योजनेमधून ठराविक प्रकल्प त्या त्या तालुक्यांना दिलेले असतात आणि उत्पादकतेचा विचार करून ज्या क्षेत्रात कमी उत्पादकता आहे असे क्षेत्र निवडून त्यामध्ये प्रकल्प राबवण्याची कार्यवाही केली जाते. या व्यतिरिक्तही प्रमाणित बियाणे वितरण हा कार्यक्रम आहे. यामध्ये बियाणे उपलब्ध झाल्यास कृषी सहाय्यकांना याबाबत माहिती दिली जाते आणि संबंधित कृषी सहाय्यक आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये बियाणे उपलब्धच्या बाबतीत शेतकऱ्यांना माहिती देत असतात आणि ती माहिती देणं अपेक्षित आहे.
सर, सर्वात जास्त वापर शेतकरी हा युरियाचा करतो आपल्या शेतामध्ये आणि युरियाची किंमत 266 रुपये अशी शेतकऱ्याला मिळते, परंतु बऱ्याच दुकानदारांकडून शेतकऱ्यांना हे सांगितले जात आहे आता सध्या की बेसिक किंमत जास्त आहे, त्याची पहिले आमच्याकडं जी बेसिक किंमत आहे शासनाची ती भरा आणि त्याच्यानंतर सबसिडीमार्फत तुम्हाला ते देता येईल. तर असा काही सरकारकडनं तसा GR आहे का, तशी माहिती आहे का?
नाही, युरियाच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तर शेतकऱ्यांनी आपल्या पिकांना रासायनिक खते देताना आपल्या जमिनीचा आरोग्यपत्रिका जी आहे त्यानुसार रासायनिक खताचा वापर करणं आवश्यक आहे. यामध्ये नत्र आहे, स्फुरद आहे आणि पालाश आहे. फक्त नत्राचे प्रमाण वाढवून चालणार नाही, तर आपल्या पिकासाठी जमिनीच्या आरोग्यपत्रिकेनुसार जेवढी खताची मात्रा आवश्यक आहे त्या प्रमाणातच ही रासायनिक खते देणं अपेक्षित आहे. आणि युरियाच्या बाबतीत बोलायचं झाल्यास युरियाच्या एका बॅगची किंमत ही 266 रुपये आहे आणि या किमतीमध्ये संबंधित कृषी सेवा केंद्राने शेतकऱ्यांना युरियाची बॅग शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणे आवश्यक आहे. यापेक्षा जादा किमतीनं जर कुठं विक्री होत असेल असं निदर्शनास आलं तर नियमानुसार संबंधित कृषी सेवा केंद्रावर कार्यवाही करण्यात येईल.
सर, शेवटचा प्रश्न. आता वातावरणामध्ये सततचे बदल होत आहेत, यासाठी शेतकऱ्यांनी काय काळजी घेणं गरजेचं आहे, आपल्या पिकाला काय सुरक्षा ठेवणं गरजेचं आहे, यासाठी आपल्या विभागाकडून गावोगावी जाऊन काही मार्गदर्शन केंद्र भरवली जातील का?
नाही, अलीकडे पिकांच्या बाबतीत काही समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर शेती आर्थिकदृष्ट्या परवडण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या पिकांच्या बाबतीत तांत्रिक माहिती असणं आवश्यक आहे. आता पेरणीच्याच बाबतीत बोलायचं झाल्यास पुरेसा पाऊस पडल्याशिवाय शेतकरी बांधवांनी पेरणी करू नये, नाहीतर पुरेसा जर जमिनीत ओलावा उपलब्ध नसेल तर बियाण्याची उगवण पाहिजे त्या प्रमाणात होत नाही आणि परिणामी अपेक्षित उत्पादन येत नाही. याचबरोबर शासनाच्या इतरही योजना आहेत. यामध्ये पाण्याच्या उपलब्धतेच्या बाबतीत ठिबक सिंचन, तुषार सिंचन शेतकऱ्यांना अनुदानावर उपलब्ध करून दिले जातात. यासाठी महाडीबीटी पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणं अपेक्षित आहे आणि ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन पद्धतीचा जर आपल्या शेतीमध्ये वापर केला तर पाण्याची बचत होते, उत्पादनामध्येही वाढ होते आणि उत्पादित माल जो आहे तो चांगल्या गुणवत्तेचा असतो. याचबरोबर राष्ट्रीय फलोत्पादन अभियान किंवा राष्ट्रीय कृषी विकास योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेडनेट हाऊस अनुदानावर बांधता येतात. या पद्धती म्हणजे संरक्षित शेती म्हणून जर आपण शेडनेट हाऊस जर उभारलं तर निश्चितच आपलं जे उत्पादन आहे ते चांगल्या गुणवत्तेचं आपल्याला उत्पादन घेता येऊ शकतं.
धन्यवाद सर, आपला बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल. खरं तर आपण जर बघितलं तर छान अशी माहिती साहेबांनी दिलेली आहे आणि त्या माहितीचा अवलंब दुकानदारांनी देखील करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांनी देखील करणं तितकंच महत्त्वाचं आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.